नमस्कार, मी आप्पासाहेब मोरकर, तुम्ही पाहताय Lokasha TV. आजच्या बातमीचा विषय आहे एका चोरीच्या प्रकरणामुळे बीड पोलिसांच्या खाकीला पडलेल्या डागाचा. होय, बीड पोलिसांच्या खाकीवर चोरीचा डाग पडलाय असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. ऑनलाईन गेमच्या नादामध्ये अनेकांनी जमीन विकल्या, बहुतांश लोकांचे संसार उघड्यावर आले, तर अनेकांनी आत्महत्या केल्याच्या घटना घडल्या आहेत. बीडमध्ये मात्र एका पोलीस कर्मचाऱ्याने ऑनलाईन गेमचं व्यसन पूर्ण करण्यासाठी तब्बल 7 दुचाकी चोरल्याची घटना उघडकीस आली आहे आणि या प्रकरणी या पोलीस कर्मचाऱ्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली असून त्याच्यासह इतर दोघा जणांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. ऑनलाईन गेम खेळण्यासाठी या पोलीस कर्मचाऱ्यांना फक्त 7 दुचाकीच नाही तर गेल्या वर्षी म्हणजे 2024मध्ये पोलीस अधीक्षक कार्यालयातील वायरलेस कंट्रोल रूममधील 7 बॅटऱ्या चोरल्याची देखील नोंद पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये आहे. अमित सुतार असं या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून 2024मध्ये म्हणजे गेल्या वर्षी या पोलीस कर्मचाऱ्याची ड्युटी अधीक्षक कार्यालयातील वायरलेस कंट्रोल रूममध्ये होती. याच काळामध्ये या पोलीस कर्मचाऱ्याला ऑनलाईन गेमचा नाद लागला, म्हणजेच व्यसन लागलं. त्यामध्ये ड्रीम 11 असेल, त्याचबरोबर ऑनलाईन रमी असेल, यासह दारूचं व्यसन देखील या कर्मचाऱ्याला होतं. त्यामुळं त्याने 2024मध्ये ही सगळी व्यसनं पूर्ण करण्यासाठी ऑनलाईन गेम खेळण्यासाठी पैशाची कमतरता भासू लागल्यानं आपल्याच कार्यालयातील 7 बॅटऱ्यांची चोरी केली. चक्क पोलीस कार्यालयातीलच 7 बॅटऱ्या चोरीला गेल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी याचा तपास सुरू केला असता अमित सुतारनेच या बॅटऱ्या चोरल्याचं निष्पन्न झालं आणि शहर पोलीस ठाण्यात अमित सुतारवर गुन्हा दाखल झाला. आपलं व्यसन पूर्ण करण्यासाठी चक्क पोलीस अधिकाऱ्याने चोरी केल्याचं पोलीस अधीक्षकांना काही पटलं नाही, त्यामुळे त्यांनी अमित सुतारचं निलंबन केलं आणि शहर पोलिसांनी त्याला अटक केली. गेल्या वर्षी अटक झालेला अमित सुतार काही दिवस जेलची शिक्षा भोगल्यानंतर जामिनावर बाहेर आला. जेलची शिक्षा भोगून तो जामिनावर बाहेर जेव्हा आला तेव्हा तो सुधारेल आणि पुन्हा एकदा पोलीस फोर्स जॉईन करेल असं सगळ्यांना वाटत होतं. मात्र त्याने आपले शोक काही सोडले नाहीत, आपलं व्यसन काही सोडलं नाही आणि पुन्हा हे सगळे शोक पूर्ण करण्यासाठी, हे सगळे व्यसनं, ऑनलाईन गेमचं व्यसन पूर्ण करण्यासाठी, रमी खेळण्यासाठी, ड्रीम इलेव्हनवर पैसे लावण्यासाठी त्याने दुचाकी चोरीचा मार्ग अवलंबला. कारण पोलीस पगारातून त्याचं सगळं काही ही व्यसनं भागत नव्हती, म्हणून त्याने अनेकाकडून व्याजानं पैसे घेतले होते, अनेकाकडून उसनवार पैसे घेतले होते आणि हे पैसे परत कसे द्यायचे असा प्रश्न त्याला पडला होता. त्यामुळं एक रकमी पैसे परत देण्यासाठी त्याने चोरीचा मार्ग अवलंबला. अमित सुतार आणि बीड शहरातील अंकुशनगर भागातील एक तरुण आणि अन्य एक जण या तिघांनी मिळून दुचाकी चोरीचा प्लॅन आखला. एक नव्हे तर तब्बल 7 दुचाकी या तिघांनी चोरल्या. 7 दुचाकी चोरून काही दुचाकी ह्या अमित सुतारच्या घरी ठेवण्यात आल्या, काही दुचाकी ह्या इतर 2 आरोपींच्या घरी लावण्यात आल्या.
ज्यावेळेस पोलिसांमध्ये दुचाकी चोरीच्या घटना समोर आल्या, दुचाकी चोरीच्या नोंदी पोलिसांमध्ये झाल्या, अनेकांच्या तक्रारी आल्या, तेव्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या चोरी प्रकरणात तपास करायला सुरुवात केली आणि पुन्हा एकदा नाव पुढे आलं ते अमित सुतारचं. अमित सुतारने यापूर्वी देखील चोरी केल्याचं उघड झालं होतं. आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी तो चोरी करतो असं पोलिसाच्या रेकॉर्डमध्ये होतं आणि पुन्हा एकदा त्याचं नाव समोर आल्यानं पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याची अधिक चौकशी केली. चौकशीतून निष्पन्न झालं की चोरी केलेल्या 7 दुचाकीपैकी 4 दुचाकी ह्या त्याच्या घरी लावण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या दुचाकी पोलिसांनी ताब्यात घेतल्या आणि अमित सुतारला देखील अटक केली. आता प्रश्न असा उपस्थित होतो की जेव्हा एखाद्याची ऑनलाईन फसवणूक होते, जेव्हा एखाद्याचे पैसे ऑनलाईन बुडतात, ही सगळी लोकं पोलिसांमध्ये जातात, पोलिसांकडे न्याय मागतात. मात्र ऑनलाईन गेम खेळण्यासाठी, ऑनलाईन जुगार खेळण्यासाठी, आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी जर खाकीतलेच पोलीस चोरीचा मार्ग अवलंबित असतील तर इतरांनी न्याय मागण्यासाठी कोणाकडे जायचं असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तुर्तास एवढंच, भेटूयात पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.